आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील 31 जिल्ह्यातील कोळी महादेव, मल्हार, टोकरे, ढोर कोळी जमातीला जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्याची शासन परिपत्रक काढण्यासाठी आमरण उपोषण पूनम गेट येथे सुरू आहे. आंदोलनाचा आणि त्याचबरोबर आमरण उपोषणाचा आजचा हा दुसरा दिवस आहे. आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील 31 जिल्ह्यातील विस्तारित क्षेत्रातील कोळी महादेव, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी जमातीच्या 1950 पूर्वीच्या झालेल्या कोळी नोंदी मान्य करून अधिसूचित क्षेत्रातील कोळी जमातीच्या निकषाप्रमाणे समान न्यायाने जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे, याबाबत राज्य शासनाने कोळी नोंदी मान्य करण्याबाबत स्वतंत्र शासन निर्णय परिपत्रक निर्गमित करावे, या मागणीसाठी आमरण अन्नत्याग उपोषण आंदोलन करण्यात येत आहे. या उपोषणस्थळी अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार, माजी राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी उपस्थित राहून या उपोषणासाठी त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. जिथे जिथे अडचण येईल तिथे तुमच्या बाजूने आवाज उठवेन असा शब्द त्यांनी यावेळी दिला आहे.
लावली एवढं गरमागरम चर्चा. शिंदेसाहेब म्हणले, माझं मतदारसंघ होतं तर का आपण असं आपडले शिंदेसाहेब राईट. मग ते शिंदेसाहेब रुद्र अवतार म्हणून ते बहुतेक करते म्हणून चालेल धनाधन 22 लोक राजीनामा दिला. पेपरला सगळे आलंय, सरकार गेले म्हणून आहे. किती पवार साहेबांनी परत सगळ्याला समजून समजून वाचायला फोन चालून त्या दिवशी पडलं नव्हतं सरकार ते. म्हणजे सरकारला गिरेला लावलो होतो आम्ही शिंदेसाहेब, मी आणि परिचारक आणि अजून एक होता आपला त्यावेळी कोण होता मंगळवाडीचा आमदार ढोबळे सर, काय तर होते ढोबळे.
प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव, त्याचबरोबर आमरण अन्नत्याग करणारे दत्ताभाऊ सुरवसे, अभिमान घंटे, सूरज खडाखडे, माशाप्पा कोळी हे उपोषण करत आहेत. न्याय मिळेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आंदोलन माघार घेणार नाही असे बाळासाहेब बळवंतराव यांनी सांगितलं आहे.
मी प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव, धाडस सामाजिक संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. कालपासून मी आणि माझे सर्व सहकारी 5 आंदोलक राज्याच्या विस्तारित क्षेत्रातील महादेव, मल्हार, टोकरे आणि ढोर कोळी जमातीला STचे प्रमाणपत्र व STचे वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्याची अधिसूचना शासनाने काढावी या प्रमुख मागणीसाठी उपोषणाला, आमरण अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे, परंतु प्रशासनाने कोणतीही दखल आमची घेतलेली नाही. आमचे आंदोलक जे आहेत या आंदोलकांची तब्येत ढासळत चाललेली आहे.
शासनानं त्वरित आमच्या या मागणीकडे लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा अशी मी विनंती या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करतो आहे. आदिवासी आमदारांच्या दबावाला बळी पडून तुम्ही आमची हत्या करू नका. आमचे संविधानिक हक्क तुम्ही हिरावून घेतल्यामुळे आमच्या मुलाबाळांच्या, आमच्या लेकरांच्या उच्च शिक्षणाच्या सगळ्या वाटा बंद झालेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने दिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे तेच आरक्षण आम्ही तुम्हाला मागत आहोत. आमच्यासाठी नव्यानं काहीही करायची गरज नाही, का तर आमची लोकसंख्या गृहीत धरून 25 आमदार घेतलेले आहेत. आमची लोकसंख्या गृहीत धरून 4 खासदार निवडून येतात. आमची लोकसंख्या गृहीत धरून 9.35% फंडांप्रमाणे फंडाची तरतुदी केली जाते आहे. त्यामुळे आम्हाला आरक्षण दिल्यानंतर तुमच्या अर्थ खात्यावरती कोणताही लोड येत नाही. एक साधं एक परिपत्रक काढून तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकता. तर सरकारनं त्वरित लक्ष द्यावं आणि माझ्या समाज बांधवांना मी या तुमच्या माध्यमातून विनंती करतोय, हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी हजारोंच्या संख्येनं उद्यापासून या आंदोलन स्थळाला भेट द्यावी आणि आमचं जे मनोबल आहे हे मनोबल उंचवावं आणि संविधानिक हक्क मिळाल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीमध्ये मी आणि माझे 4 आंदोलक हे आंदोलन माघार घेणार नाही. प्रसंगी बलिदान द्यावं लागलं तरी हरकत नाही, परंतु या जागेवरून उठणार नाही. धन्यवाद.
आज या ठिकाणी या कोळी बांधवाच्या उपोषणस्थळी आम्ही या ठिकाणी भेट दिली व त्यांच्या काय काय मागण्या आहेत जाणून घेतल्या. ज्या खऱ्या रास्त मागण्या आहेत, त्यांचा हक्क आहे, त्यांचा हक्क त्यांना मिळालाच पाहिजे. मी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचा कार्याध्यक्ष या नात्यानं मी माझ्या पक्षातर्फे मी आज संपूर्णपणे पाठिंबा यांच्या आंदोलनाला देत आहे. भविष्यात आमची गरज लागल्यास कधीही आम्ही बोलवा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपला पाठिंबा, काँग्रेस पक्षाचा पाठिंबा हा तुम्हाला राहील, सदैव तुम्हाला पाठिंबा राहील. आणि.